पैलवान बालाजी खरात बरोबर, सागर खरात बरोबर फाईट सुरू आहे.
70 किलो वजन गट गादी विभाग आणि 70 किलो वजन गट माती विभाग.
टॉप 5 हे पैलवान आहेत महाराष्ट्र केसरीच्या प्रभादावी बक्षीस दिलेला. आम्ही दोघेही नानांचं मनापासून आभारी आहोत.
70 किलो वजन गट गादी विभाग आणि 70 किलो वजन गट माती विभागातील 70 किलो तिन्ही पैलवान आपण या
कुस्तीत अनेक
92 किलो गादी विभागाचे पैलवान
या कुस्ती स्पर्धेसाठी
या महाराष्ट्रानं पाहिलेले मोठी नावं.
बरं का? आता जर का तुमची नावं राहिली तर यादी तुमची
परीक्षा होती. अशा ठिकाणी पुण्याच्या हनुमंत गावडे साहेबांनी घेतलेलं अधिवेशन.
या कुस्ती स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कृषी सभापती संजय दादा पाटील
पैलवान प्रथम आणि द्वितीय क्रमांक आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड मंगळवेढा तृतीय क्रमांकाचा मानकरी.
या ठिकाणी आगमन झालेला आहे. संयोजन कमिटीच्या वतीनं संजय दादा पाटील भीमानगरकर यांचं स्वागत.
0.